नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं परत एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज जो राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक बारा हिंगोलीचा जो एस आर पीचा पेपर झालेला आहे, या पेपरमध्ये पंचवीसव्या प्रश्नापासून तर पन्नासव्या प्रश्नापर्यंत मराठी व्याकरणचे प्रश्न आलेले आहे. या प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस जो आहे, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक भाषा नाही? तर बघा, आता या प्रश्नावरून तुम्हाला आलं असेल लक्षात, आपण वर्गामध्ये मी तुम्हाला शिकवलं होतं. भरपूर लोक सांगतात की हा प्र या घटकावर प्रश्न येते, या घटकावर नाही येत. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की मराठी व्याकरण असा विषय आहे की कोणत्याही घटकावर कधीही प्रश्न येऊ शकते. आज हिंगोलीला हा प्रश्न आला, याच्या आधी कधीच नाही आला होता यावर प्रश्न. बघा, आपण भाषेचे दोन प्रकार शिकलो होतो, एक साव स्वाभाविक भाषा ज्याला आपण नैसर्गिक भाषा म्हणतो आणि दुसरं म्हणजे सांकेतिक भाषा ज्याला कृत्रिम भाषा म्हणतात. तर मित्रांनो, हावभाव हा जो पहिला पर्याय आहे हा साय नैसर्गिक भाषामध्ये जातो. इशारे आहे, बोलणे आहे, हे नैसर्गिक भाषेचे प्रकार आहे. आणि आपला योग्य आन्सर आहे नैसर्गिक भाषा नसलेली भाषा म्हणजे टंकलेखन, कारण टंकलेखन हे सांकेतिक भाषेमध्ये जाते. सांकेतिक भाषेमध्ये शिलालेख, टंकलेखन, ताम्रपत्र, भुर्जपत्र, रंगचित्र, सिग्नल वगैरे आहे रस्त्याचे, किंवा गाडीला सायरन आहे, बेल आहे, ह्या सर्व गोष्टी येऊ शकतात. तर हे लक्षात घ्या, याचा आन्सर काय येईल ब. त्यानंतर आहे सत्तावीसवा प्रश्न, खालीलपैकी संयुक्त स्वराचा गट कोणता? याचा योग्य आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, ए ओ औ हे संयुक्त स्वर आहे. अठ्ठावीसवा प्रश्न आहे, पुढील वर्णाचा अचूक पर्याय ओळखा, त आणि थ. हे आपण वर्गामध्ये पाहिलं होतं. जोही वर्ण आपण उच्चारतो तेव्हा जीभ जर दाताला टच होत असेल, बघा त उच्चारताना जीभ दाताला टच होते, त थ म्हणजे दाताचा इथं महत्त्वाचा रोल आहे, म्हणजे दाताला संस्कृतमध्ये दंत्य म्हणतात, म्हणून याचा डी नंबर आन्सर येईल ड. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न आहे प्रत्यक्ष. मित्रांनो, तुम्हाला संधी शिकवताना मी म्हटलं होतं जोडशब्द आला तर तला य जोडला का तर हा य म्हणजे तचा पहिली लांटी, म्हणून पर्याय नंबर ए प्रति अधिक अक्ष, कारण संस्कृतमध्ये प्रतीची पहिली लांटी राहते. त्यामुळे मित्रांनो प्रति अधिक अक्ष या प्रश्नाचा योग्य आन्सर राहणार आहे, कारण प्रतिमध्ये तत्सम शब्द म्हटलं की संस्कृतमधून जसाच्या तसा आलेला, संधी ही तत्सम शब्दाची संधी ही तत्सम शब्दाची होत असते, त्यामुळं एकोणतीसवा प्रश्नाचा ए नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसावा, पुनरावृत्ती. यामध्ये भरपूर लोकांना पहिला पर्याय वाटला असेल, पण लक्षात घ्या विसर्गाचा र तेव्हाच होतो जेव्हा विसर्गाच्या मागे ई किंवा उ असते आणि इथं न मध्ये अ आहे, त्यामुळे याचा बी नंबर आन्सर येणार आहे. कारण जेव्हा र हा हलंत म्हणजे व्यंजन राहतो आणि र हलंत असताना त्याच्या पुढे येणारा वर्ण हा स्वर किंवा मृदू व्यंजन असेल तेव्हा र कायम राहतो आणि संधी होते. र कायम राहून आ बदल काना आला म्हणजे पुनरावृत्ती, म्हणून बी नंबर आन्सर बरोबर येईल. तुम्ही जेव्हा ॲन्सर की टाकल्या जाईल तेव्हा बघून घ्याल, याचा ॲन्सर बी नंबरच येणार. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसावा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? तर एकतीसवा प्रश्नाचा योग्य पर्याय पर्याय राहणार आहे मित्रांनो, पणा जोडल्यामुळं हा भाववाचक नाम राहणार आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीस, माळ, ती माळ म्हणजे स्त्रीलिंगी नाम आहे आणि स्त्रीलिंगी नामाचा अनेक वचन हा अकारांत असेल तर आकारांत होते, म्हणून पर्याय नंबर सी माळ एक वचन, माळा अनेक वचन, सी नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. तेहतीसवा प्रश्न आहे, साखरभात या शब्दाचे लिंग सांगा. हा साखरभात हा एक सामासिक शब्द आहे, म्हणजे सामासिक शब्द जेव्हा राहते आणि त्यामध्ये दोन पद राहते, मग पहिलं पद आहे साखर, दुसरं पद आहे भात, भात हा दुसरा पद आहे आणि तो भात सामासिक शब्दाचं लिंग आपण दुसऱ्या पदावरून सांगतो आणि यामध्ये दुसरं पद हे भात हा शब्द आहे, तो न उल्लेख होतो तो भात, म्हणून तो भातचा आन्सर काय येईल पुल्लिंग, म्हणजे पर्याय नंबर बी. चौतीसवा प्रश्न आहे, घोड्याने राजाला पाळले, अधोरेखित नामाची विभक्ती ओळखायची होती, तर पाळणारा कोण, तर घोडा, घोडा या नामाला ने जोडला आहे, ने हा प्रत्यय तृतीयच आहे, म्हणून पर्याय नंबर ए याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्या त्यानंतर विहीरचं सामान्य रूप काय आहे, विहिरी, परंतु ई करताना हची इथं दीर्घ विलांटी आहे तर सामान्य रूपात ऱ्हस्व बनते, म्हणून पर्याय नंबर ए याचा आन्सर बरोबर राहील. छत्तीसवा प्रश्न आहे, खालीलपैकी खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? दर्शक म्हणजे काय, जवळची वस्तू असेल तर आपण हा ही हे या सर्वनामाने दर्शवतो, दूरची वस्तू असेल तर तो ती ते न दर्शवतो, म्हणून सी नंबर तो हा याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर सदतीसवा प्रश्न आहे, जो प्रयत्न करेल तो यशस्वी होईल. हे आपण बोललो जरी आपसात तरी असं वाटते की जोचा तोशी आपण अनुसंबंध दाखवत आहे, म्हणजे जेव्हा एखाद्या वाक्यात तो या दर्शक सर्वनामाच्या पूर्वी जो जी जे वापरले जाते तेव्हा त्याला आपण संबंधी सर्वनाम म्हणतो, म्हणून डी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार. अडतीसवा प्रश्न आहे, चांगला मुलगा परीक्षेत पास होतो, विशेषणाचा प्रकार ओळखा. मुलगा हा नाम आहे आणि याचा गुण विशेषण आहे चांगला. जेव्हा एखादा गुणविशेषण किंवा कोणत्याही विशेषणाचा प्रकार नामाच्या आधी येतो तेव्हा त्याला आपण अधिविशेषण म्हणतो, म्हणून पर्याय नंबर ए याचा आन्सर बरोबर आहे. एकोणचाळीसवा प्रश्न आहे, रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. रीती वर्तमान काळ, एखादी क्रिया वर्तमान काळात किंवा त्याची क्रियेची वहिवाट होत असेल तेव्हा त्याला आपण रीती वर्तमान काळ म्हणतो आणि अशा वाक्याच्या क्रियापदात धातूला तस्वरूप जुळून असतो, असते, असतात अशा क्रियापदाने शेवट होतो, म्हणून पर्याय नंबर डी मी लेखन करीत असतो हा डी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. चाळीसवा प्रश्न आहे, त्या दोघांमध्ये मध्ये हा जोडून आला म्हणजे हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे मित्रांनो, डी नंबर आन्सर बरोबर येईल. एकेचाळीसवा प्रश्न आहे, तस्मात हे कोणत्या प्रकारचे उभयनिर्भय आहे? मित्रांनो तस्मात, अतएव, म्हणून, यासाठी, यास्तव असे शब्द एका घटनेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दर्शवते आणि असे दोन वाक्याच्या मधात हे शब्द वापरले जाते, म्हणून यांना परिणामबोधक उभयनिर्भय म्हणते, म्हणून डी नंबर आन्सर बरोबर येईल. त्यानंतर नंतरचा प्रश्न आहे बा बेचाळीसवा, शाबास हे खालीलपैकी कोणते वय आहे? शाबास असं उच्चारल्यावरच आपल्याला असं वाटते की कोणाला तरी पण स्तुती केली, शाबास की प्रशंसा केली, म्हणजे आपल्या मनात प्रशंसेचा भाव आपण व्यक्त केला, म्हणजे प्रशंसेचा भाव व्यक्त करणारा म्हणजे भावना व्यक्त करणारा प्रकार केवल प्रयोगी, म्हणून सी नंबर आन्सर बरोबर येईल.
त्रेचाळीसवा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. शिपायाकडून चोर धरिला जातो. या वाक्यात चोर धरिला जातो म्हणजे कर्त्याला कडून प्रत्यय जोडला आहे. अशा शब्दाला आपण कर्त्याला कडून जोडून आला की त्याला आपण विभक्ती प्रतिरूपक शब्द होय म्हणतो. आणि वाक्याची रचना ही इंग्रजीमधील पॅसिव्ह व्हॉइससारखी केलेली आहे. यांना आपण कर्मणी प्रयोगाचा प्रकार असल्यामुळं सी नंबर याचा आन्सर बरोबर येईल. कर्मणी प्रयोगातील हा कर्मकर्तृक कर्मणी प्रयोग किंवा त्यालाच आपण नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी कर्मणी प्रयोग असं म्हणतो. म्हणून कर्मणी प्रयोग इथं सी नंबर आन्सर बरोबर येईल. चौवेचाळीसवा प्रश्न आहे मित्रांनो, निमंत्रण आले तर मी येईन म्हणजे निम येण्यासाठी निमंत्रणाची अट आहे, म्हणजे तर हा काय दाखवतो संकेत, म्हणून अट म्हणजे संकेत. डी नंबर याचा आन्सर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पंचेचाळीसवा, गाडी फार वेगाने आली. या वाक्याचे वा उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करा. आन्सर काय येणार आहे? बी, पर्याय नंबर बी, बापरे किती वेगाने गाडी आली. त्यानंतरचा प्रश्न आहे छेचाळीसवा, पुढील समासाचा प्रकार ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला सामासिक शब्द आहे प्रतिक्षण. या प्रतिक्षणमध्ये क्षण हा नाम आहे आणि प्रति हा उपसर्ग जोडला आहे आणि प्रति हा संस्कृतमधील उपसर्ग आहे. संस्कृतमधील आ यथा प्रति याव असे उपसर्ग जोडून दिलेला शब्द जर कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक अर्थ दर्शवत असेल तर त्याला आपण अव्ययीभाव समास म्हणतो. प्रतिक्षणचा अर्थ होते प्रत्येक क्षणाला, म्हणजे कालवाचकचा अर्थ दर्शवते, म्हणून याला आपण अव्ययीभाव समासाचं उदाहरण मानतो. म्हणून बी नंबर आन्सर बरोबर येईल. सत्तेचाळीसवा प्रश्न आहे, पुढीलपैकी समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? समाहार द्वंद्व समासामध्ये मित्रांनो दोन पदाशिवाय इतर समासा इतर पदाचा पण समाहार होत असतो, म्हणजे समावेश. तर यामध्ये पर्याय नंबर बी मीठ भाकर, मीठ कॉमा भाकर व तत्सम घटक, म्हणून बी नंबर आन्सर येणार आहे. अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे, मेघा सम तो श्याम सावळा. या वाक्यात सम सम समान सारखा असे शब्द जेव्हा वापरले जाते तेव्हा तो उपमा अलंकार राहतो, म्हणून बी नंबर याचा आन्सर बरोबर येणार आहे. एकोणपन्नासवा प्रश्न आहे, पुढीलपैकी तत्सम शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे जे शब्द आपण वापरतो त्याला तत्सम शब्द म्हणतो आपण. मग यामध्ये पहिलाच पर्याय आहे मंदिर, हा तत्सम शब्द आहे, कारण देऊळ हा तद्भव शब्द आहे. देऊळचा तत्सम शब्द देवालय होतो मित्रांनो, त्यामुळं मंदिर हा आपला योग्य आन्सर राहणार आहे. पन्नासवा प्रश्न आहे, भीती, भूगोल, भगवान हे शब्द कोणत्या प्रकारचे आहे? तर या भीती, भूगोल, भगवान हे सुद्धा तत्सम शब्द आहे. अशा प्रकारे आपण सव्वीस ते पन्नास या असे एकूण या पेपरमध्ये पंचवीस प्रश्न हे मराठी व्याकरणचे होते. या प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर बघितली. यानंतर उरलेले जे प्रश्न आहे हे सर्व प्रश्न मॅडम घेणार आहे, तर त्यामुळे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. Thank you, धन्यवाद.